मित्रांनो, फायनली तो दिवस आला. आता आपण उद्या जाणार आहोत तिरुपतीला. तर त्याची शॉपिंग वगैरे करून झाले, तर आपण आज करणार आहोत पॅकिंग. चला, पॅकिंग करून घेऊया. हाय गाईज, तर आता मॉर्निंगचे झाले 4:30 आणि आता आम्ही निघतोय आमच्या ट्रॅव्हलिंगला. चला, उठून आंघोळ बिंगोल वगैरे करून मी माझी बॅग वगैरे घेऊन आता मी निघतोय खाली. चला, मित्रांना वगैरे कॉल केला होता, ते पण सगळं ऑन the way आहेत, येतात आणि आपण निघू. चला, बाय बाय. विशाल पाटील आलाय भाकरी घेऊन, तेजा पण आलेला आहे, बघू शकता तुम्ही.
व्हाईट घोडा.
व्हाईट घोडा, व्हाईट हॉल. चला या.
पहिले जा, पहिले काय करा, पहिले सगळं सामान घ्यायला आलो तिथं.
अरे, 6:30 वाजले, 5:30.
4ला निघायचं होता. बरी येणे का नाही का देवा धर्म नाही का जाताना. डायरेक्ट फास्ट फॉरवर्ड टाकायचं एकच.
तुला चल, तुला मी सांगा शिकवीन एडिट
नाही नाही, फास्ट फॉरवर्ड टाकायचं.
हा, मला समजलं काय आवाज काय आला.
कसा करायचा. स्टोरी टाकायचं ना आपल्याला.
मित्रांनो, आता आम्ही थांबलोय मॉलच्या इथे पेट्रोल टाकायला, HP. जशी माणसाला पाण्याची गरज असते तशी गाडीला पण डिझेलची गरज असते.
आणि बोलायचं आपण डिझेल टाकायला थांबलो.
आता
नाही, आपण किती फोन केली.
अरे मी ते विचार करतो यार.
तर मित्रांनो, पंढरपूरपासून जवळजवळ 60 ते 70 किलोमीटर मागे आम्ही थांबलो. आता इथे नाश्ता वगैरे करतो. इथे मिसल खूप चांगली आणि चविष्ट भेटते. चला मिसल खाऊ. सगळे पोरं वगैरे गेले, मीच मागं राहिलो. चला, विशाल पाटील बघा केसेस. गाडी काय मागणारच ना वगैरे. आता आपला आलेला आहे मिसल पाव. देवेशने पुरी भाजी सांगितले आणि बाकी तेजस वगैरे सगळे. आपण आता नाश्ता करून, चला नाश्ता करून घेऊ. वगैरे झाला, आता आम्ही निघालो डायरेक्ट पंढरपूरला. पंढरपूर जवळजवळ इथून 80 किलोमीटर आहे. चला, बघू शकता तुम्ही पंढरीचे वारकरी सगळे इथे आराम करताना, नाश्ता वगैरे करताना. आता हीच पंढरपूरची वारी डायरेक्ट आता इथून जाणार स्ट्रेट पंढरपूरला. तर आराम वगैरे करताना सर्व अख्खा रस्ता पॅक आहे. मित्रांनो बघा, पालखीच्या भोवती कशी मेंढरं वगैरे फिरतात. अगदी अगदी एका मागे एकच फिरतो बघा, एक जणी इकडे तिकडे नाही होत बघा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली नाचा. तर मित्रांनो, फायनली 4 तासाच्या रनिंग नंतर आम्ही पोहोचलेलो अक्कलकोट श्री समर्थ महाराजांचं निवासस्थान. गाडी वगैरे पार्किंग केली, गाडी वगैरे पार्किंग केली. चला, बारीक रिमझिम रिमझिम पाऊस आहे. चला दर्शन घेऊ. चल. तर चला मित्रांनो, आता जाऊ आपण दर्शन घ्यायला.
साईडला हो, साईडला होतो.
मित्रांनो, चाललो आपण आता दर्शनाच्या लाईनीकडे. चला, आज जरा जास्त जास्त गर्दी नाही, कमीच गर्दी आहे. या दर्शन घेऊन अजून आता 3 वाजलेत. जेवण लगेच. आणि श्री समर्थ समर्थांचं स्वामी समर्थांची चांगली अशी प्रतिमा आहे इथे. खूप लोक फोटो वगैरे काढण्यासाठी येतात तिथे. खूप गर्दी आहे. फोटो काढून घेऊ. दर्शन घेतल्यानंतर थोडासा प्रसाद वगैरे खाण्यासाठी बसलेले असतात. इथे स्वामी समर्थांची समाधी आहे. दर्शन घ्या, लोक दर्शन घेण्यासाठी इथे येत असतात नेहमी. सुंदर अशी शिवकालीन कोरलेली हे सर्व आहे मंदिर. तुम्ही बघू शकता महाराजांची समाधी. मित्रांनो, इथे देखील समर्थांची सुंदर अशी प्रतिमा आहे. दर्शन घेण्यासाठी इथे नेहमी येत असतात. तर मित्रांनो, आता आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे. आता आपण सुंदर रुद्राक्षांच्या माला वगैरे आहे. तुम्हाला जर घ्यायचे असतील तर
मागायचं होतं.
खूप चांगलं असं मार्केट इथे. कोणाला काही शॉपिंग वगैरे करायची तर आता माझे मित्र तर गेले शॉपिंगला सर्व. अक्कलकोट श्री समर्थांचं निवासस्थान. चला आता मित्रांनो एक्झिट करूया आपण. तर मित्रांनो फायनल दर्शन झालाय आपला आणि बाकीचे मित्र जरा मागे राहिलेत दर्शनाच्या लाईनीमध्ये. मी पुढे आलो आणि आता दर्शन वगैरे झालंय, मस्त चांगला दर्शन झाला, गर्दी वगैरे नव्हती अजिबात. आणि आता इथून आपण जाणार आहोत डायरेक्ट हम्पीला. तर कोणाला काही शॉपिंग वगैरे करायची असेल तर खूप मोठी बाजारपेठ आहे इथे. ही बघा मित्रांनो, खूप शिवाजी महाराज, आपले छत्रपती शिवाजी महाराजांची इथं सुंदर अशी प्रतिमा आहे. सुंदर अशी एकदम म्हणजे चांगले दिसते खूप. आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा कुठेतरी आपल्याला नाही. मित्रांनो इथं ऑफर चालू आहे, 50ला 3. लय बेकार काम आहे, लय बेकार काम आहे. चला मित्रांनो आपण आता जाऊ समाधीकडे. तर आपला दर्शन झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. चला आता दर्शन वगैरे झालंय, आता आपण निघू डायरेक्ट, काहीतरी नाश्ता वगैरे करू डायरेक्ट हम्पी स्टे. आजचं स्टे आपला हम्पी आहे. चला मित्रांनो, नक्की संगम म्हणजे काय आपल्याला समजत नव्हतं, आता समजलाय. जसा त्र्यंबकेश्वरला आपण विधी वगैरे करायला जातो तसेच प्रकारचा इथे पण संगम आहे. बघूया, चला जाऊ बघू आता काय विषय आहे तो. बघा
दोन नद्यांचा संगम.
बघा इथे खूप मोठ्या संख्येने भाविक येत असतात. हा कर्नाटकमध्ये पडत येतो. बघा म्हणजे दोन नद्यांचा संगम झालेला आहे. तर मित्रांनो इथे दोन नद्यांचा संगम झालेला आहे, एक अमरजा आणि दुसरी म्हणजे भीमा. तर इथे खूप मोठ्या संख्येने भाविक येत असतात.
दोन नद्यांचा संगम झाला. चला, आता आपण जाऊ दर्शनाला. चला मित्रांनो, चला मित्रांनो, आता गाणगापूरला आपण पोचलो, दर्शन वगैरे घेऊ. मित्रांनो, आता दर्शन वगैरे झालं. चला, दर्शन वगैरे झालं. आता आपल्याला अजून 300 किलोमीटर रनिंग कापून हम्पीला पोहोचायचं आहे. चला लवकर लवकर जाऊ आपण. बाकीचे सर्व पुढे गेलेत. चला, आपण पण जाऊ. बघा, इथे सगळे दर्शन घेतल्यावर कसे लोक बसलेले असतात, मनामध्ये प्रार्थना करत असतात. चला.
डिझेल क्रमांक 2.
ये कैमरा तुम्हारे सेफ्टी के लिए लगाया होगा ना?
सेफ्टी गाड़ी में वो सब गलती हुए तो उधर होता ना अंदर.
चला, कर्नाटकमध्ये पोचलो आता. डिझेल परत टाकून घेऊ, फुल टाकू करून घेऊ.
अर्धा कर्नाटक आलो अर्ध कर्नाटक.
वॉशरूम वॉशरूम बघा डिझेल.
चला, डिझेल टाकलेलं आहे. आता पासून बघा गाडी किती एक्स्ट्रा डिझेल बसण्यासाठी गाडी हलवतोय. जाऊ दे, हलवा हलवा.
पॉईंट चालला. हे आपल्या खाली वाटल्या भरून घ्या डिझेल.
पॉइंट स्टॉप झाला इथं, स्टॉप झाला.
चालते चालते.
चालतंय, चला. तर मित्रांनो, एक रेड बुल खाली आहे.
खाली आहे.
मारो
चला.
अंकल, 80 करो अंकल, 80. दो पॉइंट डालो, 80 करो.
अरे बाहेर निघाला लागला.
बस. चला मित्रांनो, तर आता आपण डायरेक्ट विजापूरला. आता इथून विजापूर जवळजवळ 50 किलोमीटर असेल, 50, हां, 50 किलोमीटर असेल. आणि तिथून डायरेक्ट आपण हम्पीला. जवळजवळ आता 75 किलोमीटर आपण रनिंग कापलेली आहे. आता बाकी राहिलेली 225 किलोमीटर. चला, बॅक टू कार. झुकून नडतो. फायनली आम्ही बऱ्याचपैकी जवळ आलेलो आहे. तर रात्रीचे वाजले 10:30 आणि आता आपण जवळजवळ बराच पल्ला पार केलेला आहे. आता एक 125-30 किलोमीटर असेल I think. बघू, चला, फ्रेश होऊन लगेच.